कथेचं शीर्षक आहे अवर्षण. सात जूनला मृग निघतो. आभाळ भरून येतं. रात्री चांदण्या दिसत नाही, दिवसा दिवस दिसत नाही. सगळे ढगच्या ढग खाली लोंबतात, डोंगराला थटतात, झाडाला लकडतात, झुडपात अडकतात. लहान पोराने काढून घ्यावेत, अंगाला लपटावेत असे, पण त्यांना थांबून कोण देतंय? गुराख्या पोराने जनावराचं खाण ताणवल्यागत वारा ताणवतोय, सारखा थोपटतोय. ढग कोकुरुड्या घेत धावत आहेत. क्षणाची उसंत नाही. गुरं काकडू लागतात, मरतुकडी धरणीला पडतात, कुत्री तडफडून नवा आडोसा खरखर उकरू लागतात. जमिनीतला ओलावा काढून त्यात बसतात. पक्ष्यांची घरटी ओली चिंब होतात. चिमणी चिमण्याला लकटून बसतात. लहान पोरं थरथरू लागतात. त्याच्या अंगावर काटे उभे आहेत, केस ताठ आहेत. म्हातारी माणसं त्यांच्याकडे पाहत एका कोपऱ्यात बसून आहेत. जरा बाहेर गेली की ओरडतात, अरे पावसात जाऊ नकोस, मागवा मागवा, भिजशील. पोरं तेवढीच दबकतात आणि डोळा चुकवून पळतात. पाण्यात खेळतात, डबके हाताने उडवतात. पाऊस जोर करतो. माळावर पाणी खळखळत शिवारात उभं राहतं, तालीत भरतं, जमिनीला पाझर फुटतो. ओढे खळखळू लागतात, नद्या वाहू लागतात, विहिरी तोंडाला येतात. हा मृगाचा पाऊस कोकणपट्टीतून येतो, घाटमाथ्यावर पडतो, पुन्हा देशावर येतो, म्हणून त्याला वरलीकडचा पाऊस म्हणतात. जवळजवळ नियमित येतो. नक्षत्र बदललं की थोडी उघडीप पडते आणि पेरणीला सुरुवात होते. घात साधायला सगळ्यांची धांदल उडते. शेतामळ्यात कुऱ्या धावत असतात, रासण्या मागं पळत असतात. पेरणारा बापई, मोगणारी बाई, रासण्याचा गडी यांना कोण घाई? ही घात चारच दिवसांची. हा हंगाम एकदा साधला की सारं साधलं. पुन्हा गाव वर्षभर निवांत, भांगलण कोळपण बघत, जनावरांना वैरपाणी घालत, कधी घरात कधी रानात, जमेल तसं घडेल तसं त्यांच्या स्वाधीनचं ते काम आहे. यंदाचंच घ्या, अख्खा मृग संपत आला तरी आभाळात कुठे ढग नाही, पावसाचा कुठे टिपूस नाही. लोकांना वाटलं वरलीकडचा पाऊस का कुठे कोरडा जातोय. तसं कधी घडत नाही. दोन थेंब का होईना पडणारच. पण आज पडेल उद्या पडेल असं म्हणत म्हणत आठवडा निघून गेला, पंधरवडा निघून गेला, तरी पावसाचा मागमूस नाही. मग मात्र लोकांचा धीर जरा खचला.
डोळे आभाळाला लागले. भटजी पंचांगाचं पान उलथं पालथं करू लागला. तो रस्त्यात बाहेर पडला की प्रत्येकजण विचारी, काय भटजी महाराज, कवा पडतो या पाऊस? मग भटजी तिथेच क्षणभर थांबत आणि काहीसा विचार करून सांगत, थोडासा आहे योग दुसऱ्या चरणामध्ये. गावचा शाळा मास्तरही म्हणतो, पडेल पडेल अरे आता तीन चार दिवसात, पाऊस का कुठे पळून जातोय, पाऊस आहे, पडणारच ना. आणि असं म्हणता म्हणता मृग अगदी काठावर आला आणि आला तसा गेला. भटजींचं पंचांग लडबडलं, मास्तराचं सांगणं खोटं पडलं आणि चक्क चैत्रासारखं ऊन पडलं. वाटेचा धुरळा वाऱ्यावर उडू लागला. मेहनतीने पोळीसारखी मऊ झालेली रानं कडकू लागली. निबार रानात भळा वासू लागला. नदीतली डबकी कोरडी पडली, विहिरी आटू लागल्या. आभाळाला कुठे ठिगाळ नाही. पावसाच्या ऐन मोसमात टिप्पूर चांदणं पडू लागलं. असं कधीच झालं नव्हतं. लोक बहकले, एकमेकाला भेटतील तिथे विचारू लागले, कसं गा व्हायचं? पाऊस म्हणायचं की काय आला? आता काय होतंय, सगळा दुष्काळच नव. रामानं धीर मिळावा, उगाच ओझवलेल्या मनाला हलकं वाटावं म्हणून गणू मास्तरला विचारावं. त्याने चार उन्हं जास्त सोसलेली, शिवाय माळकरी, पण त्याने तरी काय उत्तर द्यावं? हम्म, आता काय होतंय, सगळा दुष्काळच न. असं कधी झालं नव्हतं. मागं एकदा झालं होतं, पण असं नव्हतं. आडदराच्या शेवटच्या चरणात तरी पेरायला हो तर गा, त्याशिवाय काय येतंय? पण वाळल्या आहेत गा, कसं पेरायचं? हां, मग घरात ठेवून तरी त्याला काय करायचं? कुरी घालायलाच पाहिजे, त्याशिवाय मार्ग नाही. गणू मास्तराचं बोल अनुभवाचं. सरत्या आडदाराला का होईना पेरायलाच हवं, त्याशिवाय पीक येत नाही. पुकानं पेरलं तर रोग पडतो, मोड बाळसं धरत नाही, उगाच पिवळं हाडुळं लबलबीत. पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस नाहीच. यंदाचं साल बरोबर नाही. असं झालं तर माणसाला माणूस खाईल, कोणाला कोण ओळख द्यायचं नाही. एक वेळ माणसाचं होईल कसं तरी, पण मूक चित्रापाचं काय? दावणीला दातास खीळ देऊन पडतील, पटापटा माना टाकून मरतील. लोक ह्या दिवसात घरं फोडतील, रस्त्यावर लुटतील. पाऊस हाय तर सगळं हाय, आणि तो नाही तर काहीच नाही.
पाऊस म्हणजे शेतकऱ्याचा जीवनदाता. तो त्यांचा परमेश्वर. तो पडला तर त्याच्यासारखं कोणी सुखी नाही. स्वतःच्या काळजीत त्याला जगाची विवंचना. धगधगत्या उन्हात जमीन नांगरावी. चैताचं ऊन नुसते आग, पण त्या आगीत तो होरपळत असतो. पायात काय नाही, डुंगणाला एक धडपा, बाकी सगळा उघडा. पोट पाठीला लागलंय. दिवस कल्लाय तरी दा दा करतोय, बैल हाणतोय, नांगर जमीन फोडत पुढं चाललाय. चाक करकरतंय, बैल धाप्यात येत आहेत. असाच फण कुळपण चगाळ चोथा जमीन मऊ मेणावाणी कोरड्या रानातून चाललं तरी मातीत पाय घुसतोय. अशी मेहनत करायची आणि मग पावसाकडे डोळे लावून बसायचं. नक्षत्र मोजायला सुरुवात करायची. मृग, आडदरा, पूख. रात्री वावरात बैलावर पडल्यावर तो आकाशातील नक्षत्र बघतो. आकाशाने त्याला पंचांग शिकवलं, धारण शिकवली, जगाचं राग रंग शिकवले. पुस्तकातली त्याला अक्षरं कळत नाहीत, पण अंतराळातील अनंत अक्षरं तो वाचतो. प्रत्येक चांदणीची तो कहाणी सांगतो. उपजल्यापासून तो आभाळाच्या संगतीत आहे. लहानपणी त्याच्या आईने या चांदण्याच्या चिमण्या त्याच्या पाळण्याच्या छताला लावल्या होत्या. त्याने वर पाहिलं. दिवस नव्हता, चांगली रात्र होती. डोळ्यांवर आडवा हात धरला आणि लांब लांब त्या आभाळाच्या पोटात नजर फेकली. किलकिल्या डोळ्याने कितीतरी वेळ टक लावली. दिसेल म्हणून तो पाहत होता. असंच त्याने अनेकदा ओळखलं होतं. त्याप्रमाणे पाऊस आला होता म्हणून त्याची नजर कुठे काही दिसते का हे पाहत होती. पण कुठे कुठे काही दिसत नव्हतं. पावसाचं कसलं लक्षणच नव्हतं. त्याने लांब श्वास टाकला आणि खाली अंथरुणावर कलंडला. दावणीत वैरण खात असलेल्या बैलांकडे त्याचं लक्ष गेलं. त्यांच्या धुंदूक आकृत्या तेवढ्या दिसल्या. पावसाचं तर नाव नाही, मग या जनावरांना घालायचं काय? असं झालं तर दिवसा गिधाडं फिरतील, घरात पोरं तडफडतील, विहिरी कोरड्या पडतील, पाखरं उडून जातील आणि आणि मग? त्याने खूप प्रयत्न केला, पण पापडीच झाकेना. कधी त्याच्या वाडवडिलांनी पूर्वी पडलेल्या दुष्काळाच्या सांगितलेल्या कथा त्याच्या डोळ्यापुढे उभ्या राहू लागल्या. तेव्हा म्हणे मोठा दुष्काळ पडला होता. लोक तरवडाची भाजी खात होते. बाजारात कसायाखेरीज जनावरांना कोणी गिराईक नव्हतं. चार पाच रुपयांना ते नेत, त्यातली काही वाटेतच मरून पडत. कसायला द्यायला मन नाही व्हायचं.
पण दाव्याला मरायला नको म्हणून दाव्याची सोडत. धनाने लावलेली माया ती जनावरं तिथेच घराभोवती घुटमळत आणि जीव टाकीत. गावच्या ओढ्याला तर सगळी कुत्री, गिधाडं आणि कुजट मासाचा कुबट वास. त्याच्या पोटात कालवलं आणि माणसाचं तरी याहून वेगळं काय? हा दुसरा प्रश्न त्याच्यापुढे स्मशानातल्या कवटीसारखा तोंड वेडावून उभा राहिला. काही वेगळं नव्हतं, काहीही वेगळं नव्हतं, असंच होतं. घोटभर तरवणी किती दिवस जीव टिकवणार? झाडपाला किती मिळणार आणि तो कुणाच्या वाटणीला येणार? म्हातारी तरणी दुबळी होत होत हंतरुणाला टेकत ती पुन्हा उठत नसत. गावातच रोज दहा पंधरा मढी बाहेर काढली जात. कुठलं आणायचं या सगळ्यांना सरण? गुडघाभर डबरं उकरत आणि त्यात दोन तीन मढी गाडत. तिसऱ्या चौथ्या दिवशी तरसत ती बाहेर काढत. उऱ्याचा भाग तेवढा फाडून खात आणि बाकीच्याला कुत्री झटत. तो अस्वस्थ झाला होता. सकाळ संध्याकाळ माणसं देवळात जमू लागली. पांडुबा, गणू मास्तर, रामदादा, काही खालच्या आळीची, काही वरच्या आळीची, चांगली पाच पन्नास काळजीने चिंतागंती झालेली, भुकेने वखवखलेली, अंगावर कसली तरी लखतरं, निबरट चेहऱ्यावर बोटभर वाढलेल्या दाढ्या, डोक्यावर जंगलासारखे केस, मातकट अंगावर नखाच्या उठलेल्या रेघुट्या. कुणी तर रोज नवीन बातमी सांगे, बाकीची सगळे चित्त देऊन ऐकत. परवा पांडुबाने सांगितलं होतं, खरशिंगीची माणसं दंडोबाच्या डोंगरावर पाऊस मागायला गेलेत. उन्हातच बसणार आहे ती पाऊस मागत. आला पाऊस यायचं, नाही आला तर नाही यायचं. काल रामाने सांगितलं होतं, बोरगावच्या लोकांनी पहारा उभा केलाय इटोबा पुढं आणि अखंड हरिनामाचा गजर चालवलाय. रोज कृष्णेचं पाणी आणून घालतात ती. देऊळ भरून माणसं विठ्ठल विठ्ठल म्हणत बसलेत. आणि आजची बातमी गणू मास्तराची वेगळीच होती. कुण्या गावात म्हण एक माणूस बसलाय अनपाणी सोडून. आठ एक दिवस झालं त्याला. उभा गाव बसून राहिलाय त्याच्याजवळ. नुसता डोळ्यात जीव उरलाय. पडला तर बरं, नाहीतर हकनाक मरून जाईल. काय गा माणूस म्हणायचा की काय? परसा भरल्या आवाजात बोलला. सगळ्या मुलखाची त्याला काळजी, नाहीतर आम्ही बी आहे. खायला कार आणि धरणीला भार. लोकांची मनं रोजच्या परास आज थोडी जड झाली होती. कोणी बराच वेळ बोललं नाही. देवळातल्या गाभाऱ्याच्या अंधारागत स्तब्ध झाली. आणि मग रानमळ्यातला माळकरी बोलला, मग आपण असं बसून कसं भागायचं? काहीतरी करायला हवं. सगळ्यांच्या बरोबर आपणही काहीतरी करायला हवं. तर गा करूया की काय तर, त्या बिगार का पाऊस येतोय? तीन चार आवाज फुटले. जी गोष्ट माणसाच्या स्वाधीन नाही ती गोष्ट देवावर टाकून माणूस मोकळा होतो. तो जन्माला आल्यापासून याच मार्गाने चालत आलाय. माणूस जातीच्या अंतापर्यंत तो याच मार्गाने जाणार. देव आहे की नाही त्याला माहीत नाही. बरेच जण आहे म्हणतात म्हणून तो आहे म्हणतो. भाविक लोक देवपूजेला बसतात. दांभिक लोक सारे भौतिक उपाय थकल्यावर देवाकडे झुकतात. माणूस शेवटी दुबळाच ना, पराधीन आहे. जे आपल्याहून श्रेष्ठ आहे त्याचा तो पूजक आहे. आणि म्हणून गावची सगळी माणसं पावसाच्या आराधनेला लागली. पांडोबाने सांगितलं, कृष्णेचं पाणी कावडीने आणायचं आणि इठोबाला भिजवून टाकायचं. गावातल्या बाळगोपाळांनी सुधीक पाणी ओतायचंय. झालं. सकाळी उठून सगळी कामाला लागली. कुणाला काही सांगावं लागलं नाही. पोरं ठोरंसुद्धा ढुंगणाला लंगुटे अडकवून कळशीनं तांब्यानं मिळेल त्या भांड्याने पाणी आणून ओतू लागली. देवळापुढे चिखलाचा सारा खंदक माजला. दहा बारा धाकटी पोरं त्यांच्याने पण राहवलं नाही. कुणाच्या डोक्यावर परात आहे, कुणाच्या पितळी आहे, घंगाळ आहे, काटवट आहे. घरोघर पाऊस मागत फिरत आहे. पावसाचं गीत गात आहे. पाऊस पाणी आभाळदाणी, आला पाऊस मुसळावाणी, मावशी ओ मावशी पाऊस वाढा मावशी पाऊस. आतून सुवासिनी बाई पाण्याचा तांब्या घालून येते, हळद कुंकू लावते आणि मुलांच्या डोक्यावर पाणी ओतते. मुलं गरगर फिरू लागतात. घंगाळ्यावरनं पाणी खाली पडतं, जणू पाऊसच पडतोय. अंगावर पाणी घेऊन पोरं काकडून गेली. त्यांच्या अंगावर काटे उभारलेले असतात. अंगावरची कवळी कवळी लव थरथरत असते. पुन्हा दुसरं घर. असा घरोघर पाऊस मागायचा, रोज मागायचा. पोरं घरोघरी पाऊस मागू लागली. पांडुबा विटा वीणा घेऊन बसला. वीणाच्या सुरेवर विठ्ठल विठ्ठल म्हणू लागला आणि म्हणता म्हणता अमळशाने म्हणाला, मी बी काय खाणार नाही. अरे काय म्हणतोस? गणू मास्तराने विचारलं. काय नाही, पाऊस पडपातून मी बी काय खाणार नाही. पांडुबानं अन्न पाणी वर्ज्य केलं. लोक आग्रह करू लागले, अरे चहा तरी घ्यायचा, लिंबू पाणी तरी घे. पण त्याने साफ नकार दिला. देवाची आराधना मनोभावे करू लागला. सकाळ संध्याकाळ त्याच्याभोवती भजन होऊ लागलं. लोक त्याचं दर्शन घेऊ लागले.
कृष्णेचं पाणी वाजत गाजत येऊ लागलं. मेघराजाचं चांग भलं, मेघराजाचं चांग भलं, लोक गरजू लागले. देवळाला गाव जत्रेचं स्वरूप येऊ लागलं. देवाला मागणं घालायचं, ते त्याला साकडं घालून नाही, प्रेमानं मागायचं. दिलं वा वा, नाही दिलं तरी वा वा. लोक भराभर पाणी आणून ओतू लागले. गाभारा भरून विठोबाच्या पायाला पाणी लागलं. लोकांनी दाराला चिखल लावला. देव आता बुडू लागला. पांडुबा म्हणाला, इठोबाच्या मस्तकापातूर पाणी येऊ द्या. तुंब घाला दाराला आणि वरनं पाणी ओता. इठोबाला पार बुडू द्या. असे पाच सात दिवस गेले. गावोगाव वार्ता गेल्या. कुणी एक माणूस पावसासाठी अन्न पाणी सोडून देवापुढे बसलाय. गावोगावच्या दिंड्या हरिनाम म्हणत येऊ लागल्या. गणू मस्तक त्यांना भाकरी तुकडा गोळा करून वाढू लागला आणि रात्रंदिवस विठ्ठल नामाचा गजर चालला. अबीर बुक्क्याचा थर साचला. क्षणाक्षणाने दिवस जात होते. क्षणाक्षणाने पांडुबा क्षीण होत चालला होता. लोक त्याच्या गळ्यात माळा आणून घालत होते. पण पावसाचा पावसाचा कुठे थेंबही नव्हता. दिवसा कडक ऊन पडायचं आणि रात्री टिपूर चांदणं. ज्या गावाला प्यायलाही पाणी नाही ती गावं सोडून लोक जात होते. चित्र मोठं भेसूर होतं. पांडुबा थोडासा हसला आणि मग हलक्या आवाजात म्हणाला, मला एक देव मारेल म्हणून का तो सगळ्या जगाला मारतोया? पडल पडल पाऊस पडल आणि तो नाही पडला तर देवाच्या दारात तुम्हा सगळ्यां देखता मला मरण आलं तर काय वाईट आहे. पर एवढं कुठलं आपलं नशीब. इठ्ठला इठ्ठला म्हणत रामदादा तिथनं उठला आणि भजनात दाखल झाला. भजन चालू होतं. देवळापुढे असलेल्या पिंपळाच्या पारावर पोथी पारायण चालू होतं. पाऊस मागणाऱ्या पोरांची संख्या वाढली होती. घरोघर पाऊस मागत होती. लोक ओल्या पडद्यानं पाणी आणून ओतत होते. कशात काही खंड नव्हता, कसूर नव्हती. देव पार बुडाला होता. वातावरण गंभीर झालं होतं. कुणाच्या चेहऱ्यावर रया नव्हती. पांडुबाचा आता भरवसा नव्हता. आज कितवा दिवस जो तो मनातल्या मनात मोजत होता. तोंडाने विठ्ठल विठ्ठल म्हणत होता, पण पावसाचा कुठे ठिकाणाच नव्हता. भोळा भाबडा पांडुबा आपल्या जीवाला हकनाक मुकणार होता आणि या दुःखात सगळा गाव बुडाला होता. आणि रात्री आणि रात्री एकाएकी जेवण वेळेला उगवतीकडून कोंदूळ आलं. झाडं हलू लागली, पिंपळ सळसळू लागला, पोथीची पानं उडू लागली, एक एक ढग वर आकाशात सरकू लागला. लोकांच्या मरगळल्या मनाला उत्साह आला. टाळ चिपळ्यांचा आवाज चढला, मृदंगाचा ताल चढला, हरिनामाचा जयघोष झाला. देऊळ घुमू लागलं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आनंदाला भरतं आलं. ते नाचू लागले, गाऊ लागले. मेघराजाचं चांग भलं, मेघराजाचं चांग भलं म्हणू लागले. आणि म्हणता म्हणता आभाळ झाकळलं गेलं. अमळशाने गळू लागलं. एक एक थेंब बोरावानी पडू लागला. लोक तो अंगावर झेलू लागले. रामदादाचा आनंद तो पोटात मावेना. तो पांडुबाकडे आत देवळात धावला. क्षीण झालेल्या त्याच्या ध्यानमूर्तीला त्याने कडकडून मिठी मारली. पांडुबा, पांडुबा, अरे पांडू म्हणत त्याला गदागदा हलवलं. अरे अरे पाऊस आलाय, बघ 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 कसं सगळीकडे पाणीच पाणी झालंय. पण त्याचं आपलं एक नाही दोन नाही, डोळं उघडणं नाही, बघणं नाही. रामदादाने पुन्हा त्याला हलवला, चाचपला, हाका मारल्या. पण त्याचा जीव त्याचा जीव त्याच्या कुडीतून कधीच उडून गेला होता हे त्यालाही माहीत नव्हतं. रामदादाच्या हातापायातलं वारं गेलं. त्याला भडभडून आलं. मनातल्या मनात तो पुटपुटला, इठ्ठला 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 इठ्ठला. कसा तरी उठला, बाहेर आला. हातात पावसाचे दोन थेंब घेतले आणि पांडुबाच्या मुखात सोडले. बाहेर लोक बेहोश होऊन नाचत होते, गात होते, पावसात भिजत होते, मेघराजाचं चांग भलं म्हणत होते. त्यांच्या आनंदावर विरजण टाकावं असं रामदादालाही वाटत नव्हतं. तोही त्यांच्यात सामील झाला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.